दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पुण्यात एक मोठी दुर्घटना घडल्याचं समजतंय. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात आज सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली असून या दुर्घटनेत तिघांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी पावणे सात वाजता हा अपघात झालाय. अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये दोन वैमानिक आणि एक इंजिनियर असे तिघ जण होते. हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर ते मुंबईतील जुहूच्या दिशेने निघालं होतं. मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळलं. अपघाताचं नेमकं कारण अजून समजू शकलं नाहीये. Loksatta च्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार हे हेलिकॉप्टर धुकं असल्याने बराच वेळ आकाशात घिरट्या घालत होतं. मात्र पावणे सातच्या सुमारास ते क्रॅश झालं. दरम्यान हेलिकॉप्टर कोसळण्याची पुण्यातीलच ही दुसरी घटना असल्याचं समजतंय. काही दिवसांपूर्वी मुळशीमध्ये देखील अशीच घटना घडली होती. सुदैवाने त्या घटनेत जीवितहानी मात्र झाली नव्हती. या ठिकाणी एका टेकडीवर ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आहे. येथील हेलिपॅडवरून आज सकाळी या हेलिकॉप्टरने उड्डाण केलं होतं. मात्र हा भाग डोंगराळ असल्याने या ठिकाणी दाट धुकं होतं, त्यामुळे हेलिकॉप्टरचा अपघात झाला अशी सध्या माहिती समोर येते. अपघात झाल्यानंतर हेलिकॉप्टरने लगेचच पेट घेतला आणि त्यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. बावधन बुद्रुकमधील ऑक्सफर्ड काउंटी आणि H E M R L संस्थांच्या तेथील दरीत हे हेलिकॉप्टर कोसळल्याचं सांगितलं जातंय. हा संपूर्ण निर्मनुष्य परिसर असल्यामुळे जीवितहानी सीमित राहिली आहे. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमला या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, पोलीस आणि इतर यंत्रणा बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचल्या. मात्र या भीषण अपघातामध्ये वैमानिकासह हेलिकॉप्टरमध्ये असलेल्या अन्य दोघांचाही मृत्यू झाला होता. येथील रिसॉर्टमध्ये अनेक उच्चभ्रू व्यक्ती पर्यटनासाठी येत असतात. त्यांना थेट रिसॉर्टमध्ये येण्यासाठी हेलिपॅड उभारण्यात आलंय. हे रिसॉर्ट मुळशीपासून काही अंतरावर आहे. पुणे बंगळूर महामार्गही येथून काहीच अंतरावर आहे. त्यामुळे अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. दरम्यान याआधी देखील मुळशीमध्ये खासगी हेलिकॉप्टर कोसळलं होतं. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती, परंतु आता पुन्हा एकदा पुण्यातूनच हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना समोर आलेली आहे.
हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफोर्ड या ठिकाणी होतं. सकाळी साधारण साडेसात वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथमदर्शनी लक्षात येत आहे. घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला दहा पंधरा मिनिट उशीर झाला, परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचून त्या ठिकाणच्या तीन बॉड्या, दोन पायलट आणि एक इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदत कार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेल्या आहे.
इंजिनियर. सर, माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललं होतं आणि किती वाजताचं टेकअप त्यांचं काय ठरलेलं होतं किंवा काय कारण मिळालीत की समोर?
त्याबद्दल कोणाला घ्यायला चाललं होतं याबद्दल सांगता येणार नाही, परंतु झूसाठी टेकअप झालेलं होतं अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे.
धोक्यामुळे अपघात कशामुळे झाला काय
हे आम्हाला नाही सांगता येणार.
तांत्रिक तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल? कुठली सीव्हीआरची एक टीम येते अशा पद्धतीची माहिती.
हा टीम दिल्लीवर.
दिल्लीवरून त्यांची टीम येते, ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल याची.
ती टीम कधी आज येईल?
सर, त्यांची नावं नावं समजू शकली कोण होते?
दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत, एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, असे तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होतं त्यामध्ये पाहिलं
त्याच्यामध्ये आता जे I I card मिळालं त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते,
कोण पण भारत?
भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव.
कंपनीचे काही लोक आलेत का? काय माहिती आहे कंपनीच्या लोकांना?
त्यांची चूक आहे असं सांगितलं जातं, कारण हवामान हवा आपली हे होती.
घटना घडली त्यावेळेस आपण कुणीही इकडे नव्हतो, त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाहीये, कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्यांनी टेक ऑफ का केलं, त्यांचा टायमिंग सकाळी साडेसातचं होतं अशी माहिती मिळते, त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य होणार नाही.
नागरिक आरोप करतात.